सु शुभ संध्याकाळ. यांच्या बोलण्याकडे लक्ष होतं माझं. आणि आता आहे आज गुरुवार आणि आम्ही चाललो आहोत बाबू कुठे?
मठात.
मठामध्ये चाललो आहे आणि आज वॉकिंग करत चाललो आहे, होय की नाही? रोज आम्ही गाडीने येतो, आज आम्ही वॉकिंग करत चाललो आहे. तर स्वामींच्या दर्शनासाठी चाललो आहे. तर आता हा इकडे आमच्या जवळच मठ आहे, वॉकेबल एरवी आम्ही गाडी आणतो. आज जर चालत बरं वाटतं ना, वातावरण पण मस्त आहे.
छान वाटतं.
बघा समोर दाखवतो,
बाबा
बघा हा रस्ता आहे, शांत रस्ता असतो, खूप मस्त.
काय एवढं भुकतंय?
कुत्रे का भुकतात, पण दुसरा कुत्रा आला म्हणून वाटतं. आणि ते बघा तिकडनं जीवदानी दिसते, तेवढी पोलच्या त्या साईडला दाखवतो है ना, लाईट लाईट दिसत असे. तिकडे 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 तिकडे
पिल्लू
अरे हम्मा आहे तिकडे, हम्मा आहे म्हणून.
गाईचं पिल्लू आहे,
हा गाईचं आहे वासरू आहे ते.
पण ती जातच छोटी आहे.
हा हो हो कुत्रे आहेत सगळीकडे, पप्पी आहे तिकडे, छोटे छोटे पप्पी आहेत. थांबे ए बाई इकडे इकडे <laughs> म्हशी आल्या आहेत त्यामुळे ते कुत्रे भुंकतायत. चल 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 बाबू जाऊया. अरे जाणार तेव्हा झाली शेवटची जे लास्ट म्हस आहे. बुबू बुबू बुबू. खूप शांत एरिया आहे. स्वामी समर्थ नगर गणेश टॉवर इकडेच आहे, त्या बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये मठ आहे. तर आता जाऊया तिकडे.
सो फ्रेंड्स, आम्ही आलो.
तर आता आपण पोचलो आहोत मठामध्ये, गर्दी दिसते आहे, बघू आता कसं काय. आणि आरती झाली आहे योगिता, आरती झाली आहे, दर्शनाची रांग लागली आहे, इकडे प्रसादाची रांग आहे.
आरती झाली हो.
आहे ना बाबू? ए कुठे गेले शनू? गवतावर खेळते. चला ये ये बाबू ये. हे आमचा आता दर प्रसाद घेऊन झालाय, दर्शन झालंय.
तुळशीला बाबा, तुळशीला
हा हे बघा, हा सगळा असं आहे बघा स्वामींचं मठ.
मी तुळशीला पाया पडू, तुळशीला पाया.
जा पड जा. तर आता आमचं दर्शन झालंय, आम्ही बसलो आहे इकडे. तर छान दर्शन झालं, गर्दी होती त्यामुळे जास्त शूट करता आहे ना.
छान मस्त झालं.
खूप दिवसांनी आलो या मठामध्ये आहे ना.
हो, भरपूर दिवसांनी आलो आणि सुन
आता समोर बघा गर्दी दाखवतो तुम्हाला. हा मठ आहे आणि इकडे गर्दी असतेच. आज खूप दिवसांनी आम्ही आलो, छान दर्शन झालं. आणि समोर असं गार्डन आहे. देऊळबंद चित्रपटामध्ये पाहिल्याप्रमाणे ते मठ इकडे मधोमध आहे, बाजूला सर्व बिल्डिंग आहेत. खूप छान वाटलं. आम्ही अक्कलकोटला जायचा विचार आमचा चालू आहे, पण आम्हाला जायची संधी मिळत नाही.
बघू आता इकडनं आता बाहेर पडतो.
बघू स्वामींची कधी बोलवणं येते है की नाही.
स्वामी आता कधी बोलवतात अक्कलकोटला.
हां
सो बघू आता पुढचा प्रवास.
म्हणून आता आम्ही आणि पहिल्यांदाच चालत आलो आम्ही ना, गाडी न घेता
हा, मीच म्हटलं चला ना.
चालत जाऊया. तर चला आता आपण दर्शन झालंय छान. मी तुम्ही दर्शन घेतलं का? थोडंसं शूट करायला मिळालं, जास्त शूट करायला मिळालं नाही. उगाच म्हटलं, उगाच कोणाला अडचण नको ना. अरे बाबू कशी वाटलं चालत येऊन? आम्हाला प्रसाद मिळालाय, तर प्रसाद आता घरी जाऊन आईला आणि देऊ.
छान वाटलं.
चला भेटू.